मागच्या मागच्या महिन्यात काही आमदार आणि मंत्री माजले होते. म्हणजे पाय सत्तेचं माज. म्हणजे पहिले मला मला एक समजत नाही, साधं सरपंच व्हायचं असलं बंद गावाचे पाय चाटणं लागतात, सगळ्या गावाचे पाय चाटल्याशिवाय सरपंच होत नाही. आज आमदार व्हायचं असलं तर मतदारसंघातले म्हातारे, जवान, महिला, लहान लेकरा सगट त्याचे पाय दाबून तुम्ही पाय पाया पडून म्हणजे मताची भीक मागून त्या पदावर जाता आणि मग दादागिरी करता. हे कोणता नियम आहे आपल्या राज्यात? म्हणजे चाललं काय? गायकवाड साहेबाला माझं म्हणणं आहे की तुम्ही त्या कॅन्टीन मधल्या साधं त्यांना जेवण तुम्हाला चविष्ट न दिले आणि तुम्ही तिथं सनी देओलचा बुक्का मारला ढाई किलो का हात म्हणून. मला एकच म्हणायचं गायकवाड साहेब, जर तुम्ही ह्योच बुक्का तुमच्या सरकारला कर्जमाफी न केल्यामुळे जर मारला असता तर पूर्ण राज्यात तुमचे बॅनर लागले असते आणि आम्ही सनी देओल सोडून तुमचे फॅन झालो असतो, तुमचे फॅन झालो असतो. लोणीकर साहेब काय म्हणले एका शेतकऱ्याला की तुझ्या अंगातले कपडे मोदीनं दिले. मला सांगा लोणीकर साहेब, शेतकऱ्या शेतकरी कापूस पिकवतो म्हणून तुमच्या अंगात कपडे, शेतकरी कापूस पिकवतो म्हणून. आणि मला वाटतंय तुम्ही तुमचे काही मंत्री म्हणजे निक्कर बनियनवर सिगरेट वळतात आणि पैशाच्या बॅगी लोकायला दाखवतात, त्याला तुम्ही कपडे घालायला पाहिजे ना, त्याला तुम्ही कपडे घालायला पाहिजे. नाही तर शेतकऱ्यानं कापूस पिकवला नाही तर तुमचे शे म्हणजे भोंगळ्यानं म्हणजे मत मागसाल का? कल्पना करा, तुमचे आमदार साहेब ओपन आणि भोंगळेच आणि लागले लोकांच्या दारी. लक्ष ठेवा, एवढ्या वेळेस लक्ष ठेवा, निवडून द्या मायबापा, निवडून द्या, लक्ष ठेवा. म्हणजे कल्पना करा कसे दिसतील ते. काही शेतकऱ्याला एक बळीराजा बळीराजा म्हणून झाडावर चढवतात, त्याच्या दारात भीक मागता, निवडून येतात त्याच्या भरोश्यावर आणि मग त्याला जलील करता, अपमानित करता. काय कारण आहे? आता आपल्या महाराष्ट्र महाराष्ट्राचं एवढं दुर्दैव आहे की एका दिवसात पाच ते सात आत्महत्या होतात, शेतकरी आत्महत्या. शेतकऱ्याचे प्रश्न सोडवणं दूर राहिलं, त्याच्या शिवरस्त्याचे, पांधन रस्त्याचे प्रश्न सोडवायचे नाही, कर्जमाफीचे प्रश्न सोडवायचे नाही, आणि आपले कृषी मंत्री हे सगळं न सोडवता रमी खेळायला लागले. रमी म्हणजे पहा राज्य कुठं चाललं आपलं. रमी खेळायला लागले. आणि मी पाहिलं की जे बावनकुळे साहेब होते, महसूलचा विषय चालू होता, काही लोकांना प्रश्न मांडले होते, पण काही एक दोन मावल्या होत्या आमदार झालेल्या, आणि एक चांगलं साठ पासष्ट वर्षाचं हे तुम्ही पाहा ते व्हिडिओ, आमदार म्हणजे रिटायर व्हायला आलं ते, आणि ते हे शेतकरी महसूल विभागाचे प्रश्न सोडवणं चालू असताना ते मोबाईलवर बिझी होते. कोणते व्हिडिओ पाहत होते त्याचं त्याला माहीत, पण ते तुम्ही बारकाईनं पहा, बारकाईनं पहा ते व्हिडिओ. बावनकुळे साहेबाचा महसूलचा शेतरस्त्याचा विषय आहे तो.